आपल्या नगरमधून सुरू झालेली ही सीना नदी आत्ता आपण पाहतोय की कशा प्रकारे पात्र सोडून नदीच्या बाहेर असणारे हे जे झाडं आहेत, हे झाडं पूर्णतः वाकून गेलेले आहेत. आणि ही नदी, नदीच्या पलीकडच्या बाजूला सुद्धा आपल्याला पाहायला मिळतंय की लांबपर्यंत नदीचा प्रवाह हा बाहेरच्या बाजूने गावालगत गेलेला आहे. त्याच पद्धतीने या नदीचा प्रवाह आपल्याला दिसतोय. सीना नदीच्या या प्रवाहाच्या बाजूला लांब या ठिकाणी धरण हे दिसतंय. या धरणाच्या विरुद्ध दिशेला आपण आहोत. इथून बऱ्यापैकी विसर्ग सोडला होता. परांड्यापासून नजदीकच ही असलेली सीना नदी आणि या सीना नदीने धारण केलेलं रौद्र रूप, परिसरातील झालेली वाताहात, अजून पण नदीचं पात्र हे पूर्ण क्षमतेने भरत आहे. या ठिकाणी सबस्टेशन आणि त्या परिसरातील बाजू आपल्याला दिसत आहे.